काल जर आपण बघितलं, विधिमंडळ आणि हा जो परिसर आहे तो अतिशय पवित्र परिसर आहे. इथं लोकांनी निवडून दिलेले सर्व आमदार विधानसभेचे व तसंच विधान परिषदेचे महाराष्ट्राचे सामान्य लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी इथे येत असतात आणि याच पवित्र ठिकाणी कायदा बनला जातो. पण काल जर आपण बघितलं, काही जे सत्तेत असणारे आमदार नेते यांना असं वाटतं आपली सत्ता आली मग आपण कुठेही कायदा हातात घेऊ शकतो, कायदा व सुव्यवस्था आपण कुठेही बिघडू शकतो, दमदाटी आपण कोणालाही करू शकतो. काल भाजपचे एक आमदार गोपीचंद भाऊ यांनी मकोका व विविध प्रकारचे गुन्हे असणाऱ्या लोकांना घेऊन चार ते पाच लोकांना, कदाचित त्यातले फक्त एकाला पास असला तर असेल, नाही तर सगळे विदाऊट पास हे आत आणले गेले. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर त्यांना थांबवलं गेलं. खरं तर आव्हाड साहेबांना जी धमकी मोबाईलच्या माध्यमातून एस एम एस आणि व्हॉट्सअपवर आली होती, आई बहिणींवर बोललं गेलं होतं आणि आव्हाड साहेबांना सांगितलं होतं की तुला मारलं जाईल, अशी धमकी विधानसभा चालू असताना, सेशन चालू असताना जर एखाद्या आमदाराला येत असते आणि त्या आमदाराने अध्यक्षांना हे सांगून सुद्धा त्या व्यक्तीवर ज्यांनी धमकी दिली त्याच्यावर कारवाई होत नसेल, त्या व्यक्तीच्या गावातून आव्हाड साहेबांना फोन आले आणि सांगितलं की हा जो माणूस आहे तुम्हाला दमदाटी करतो, तुम्हाला ज्यांनी मेसेज पाठवलाय त्याचा धंदा काय आहे तर गांजा विकतो. म्हणजे गांजा विकणारे मकोका असणारे हे सर्व कार्यकर्ते घेऊन भाजपमधला एक सत्ताधारी आमदार इथं येतो काय, आव्हाड साहेबांना मारण्याचा प्रयत्न काय होतो आणि त्यात आमचा एक कार्यकर्ता नितीन देशमुख मध्ये येतो आणि त्याला तिथं मारलं जातं. दीड महिन्यापूर्वी त्याचं ऑपरेशन तिथं झालं होतं. काल रात्री आम्ही फक्त पोलिसांना विचारलं तो कुठे, तो सापडला नाही आणि चार तास आम्ही विविध पोलीस स्टेशनला गेल्यानंतर शेवटी जे जे हॉस्पिटलला आम्हाला त्याला भेटता आलं.
त्याच्या आरोग्याची काळजी त्या ठिकाणी आम्ही व्यक्त केली आणि पोलिसांना सांगितलं की आमच्या कार्यकर्त्याला मुद्दामून कुठे त्रास देऊ नका. आणि जे इतर तीन लोक होते ते इतर तीन लोक कुठे आहेत जे व्हिडिओमध्ये हाणामारी करताना दिसतात? त्यामुळे या सरकारच्या काळामध्ये कुठेही कायदा व सुव्यवस्था राहिली नाही असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. हे सरकार फक्त या जे आका टाईपचे लोक आहेत, बीडमध्ये एक आका होता, आता सांगलीमध्ये एक आका तयार झालेला आहे आणि त्याला असं वाटतं की विधिमंडळ सुद्धा त्याचं एक साम्राज्य आहे आणि तिथे येऊन तो कसाही वागू शकतो. अशा प्रकारे आमच्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर, लोकांवर जर तुम्ही काय करणार असाल, गरिबाच्या जमिनी तुम्ही घेणार असाल, तुमच्याच समाजाच्या जमी लोक, गरीब लोकांच्या जमिनी तुम्ही जर तिथं बळकवणार असाल तुमचे कार्यकर्ते, हे आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे हे जे न्यू आका इन मेकिंग आहे त्यांना आत्ताच कंट्रोल करा आणि जर कंट्रोल या सरकारने केलं नाही तर ह्यांना उद्याच्या काळामध्ये कंट्रोल करणं अवघड राहील. दुर्दैव एवढंच आहे, बीजेपीचे मोठे मोठे जे नेते आहेत ते काय करतात, अशा लोकांचा वापर करतात इतर नेत्यांवर खालच्या पातळीवर जाऊन बोलायला. देवेंद्र फडणवीस साहेबांचा एकदम खास माणूस, त्या माध्यमातून पवार साहेबांवर बोललं जातं, इतर लोकांवर बोललं जातं, खालच्या लेवलला जाऊन बोललं जातं. खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस जर मोठ्या मनाचे असते तर त्याचे कान धरले असते, तू खालच्या लेवलला मोठ्या माणसांबद्दल बोलू नको. पण असं कुठेही केलं नाही. म्हणजे ही एक प्रॅक्टिस आहे भाजपच्या नेत्यांची. छोटे काय जे राजकीय भुंकणारे जे नेते जे जवळ ठेवायचे त्यांना थोडंफार आपल्याला आमदारकी द्यायची, हे करायचं, ते पद द्यायचं आणि त्यांनी काय करायचं तर खालच्या लेवलला जाऊन फक्त राजकीय दृष्टिकोन भुंकत राहायचं. ही आजची परिस्थिती आहे, प्रवृत्ती आहे. हे सरकारला आम्ही खपवून घेणार नाही आणि सरकारला याच्यावर उत्तर द्यावंच लागेल.
आणि तुम्ही जमिनीसंदर्भात उल्लेख काहीतरी करता आहात, नेम- जमिनींसंदर्भात उल्लेख करता आहात, नेमकं काय प्रकरण आहे? जमिनी लाटल्या आहेत असा आरोप.
हे जे आका आहेत, आका न्यू आका आहेत, यांच्या कार्यकर्त्यांनी पडळकर नावाचं एक कुटुंब, एक महिला सुद्धा इथं काही दिवसांपूर्वी आली होती. सतरा एकर जमीन ही बळकावलेली आहे, ही फोर्सफुली ही जमीन घेतली आहे आणि हा कार्यकर्ता कोणाचा तर या नवीन आकाचा. मग याच्यात जे काय चाललंय तर आता खोलात जाऊन माहिती काढावी लागेल. फक्त यांना वर्धास्त हा मोठ्या नेत्याचा, मुख्यमंत्र्यांचा आणि सरकारचा असल्यामुळे कसंही वागलं तरी चालतंय असं कदाचित त्यांना तिथं वाटत असेल. काल आम्ही नितीन देशमुखला शेवटी चार वाजता पहाटे जे जे हॉस्पिटलला भेटलो. त्याची तो तब्येत थोडीशी डाऊन होती. दीड महिन्यापूर्वी त्याचं ऑपरेशन झालं होतं, तिथंच मार बसला होता. आम्ही अधिकारी आणि डॉक्टरांना विनंती केली की त्याची तिथं काळजी घ्या. आज सकाळी लोअर कोर्टला तो जाणार आहे, वकील त्या ठिकाणी जातील, आज त्याला बेल मिळेल. पण काल अध्यक्षांनी शब्द दिला होता जयंत पाटील साहेबांना, आव्हाड साहेबांना, काळजी करू नका, अधिवेशन जसं काल संपेल तसं त्याला सोडलं जाईल आणि ज्या व्यक्तीने मारा हाणमारी केली तर तिन्ही व्यक्ती, चारही व्यक्तीला आम्ही पकडू. तो एकच सापडला आणि ह्याला सोडलं नाही. फार इथं चारशे पोलीस घेऊन आले आणि ह्याला जेलमध्ये जिथं कुठे ठेवलं तिथे ठेवलं, पण जिथं ठेवलं होतं आम्ही चार पोलीस स्टेशन गेलो, तो आम्हाला दिसला नाही. शेवटी आम्हाला दुसरा काय पर्याय राहिला नाही, आम्हाला छोटंसं आंदोलन हे पोलीस स्टेशनला करावं लागलं. आम्हाला फक्त कार्यकर्त्याला भेटायचंय, तो जिवंत आहे का काय, का त्याला काय झालंय हे आम्हाला बघायचं होतं. आणि शेवटी पार त्यांना चार तास विनवणी केल्यानंतर संध्या रात्री पहाटे चार वाजता जे जे हॉस्पिटलला आम्ही भेटलो.
तर तो व्हिडिओ जर आपण काल संपूर्णपणे पाहिला तर गोपीचंद पडळकर हे तिथेच उभे होते जेव्हा मारहाण झाली. ज्यावेळेला त्यांना मी प्रश्न विचारला, तुम्ही कार्यकर्त्यांना अडवू शकला असता, तर त्यांनी पळ काढला त्या प्रश्नापासून. ते तिथेच उभे राहून हा संपूर्ण प्रकार बघत होते.
बीडमध्ये काय झालं, हा जो आका आहे, आकाली काय केलं, फोन केला आणि आदेश दिला, त्याच्यावर संतोष, दुर्दैवाने संतोष देशमुखचा मृत्यू तिथं झाला. मुंडे प्रकरण आपल्याला सर्वांना माहिती आहे. इतरही असे अनेक लोक आहेत ज्यांना तिथं मारलं गेलं, नाहीतर त्यांच्या जमिनी बळकावल्या गेल्या, अवैध धंदे त्या ठिकाणी केले गेले. आणि मग याच्यात तुम्ही जर बघितलं, इथं सुद्धा जर कार्यपद्धती बघितली, फक्त डोळ्याली आणि असं डोक्याली हिणवायचं की जा तुम्ही आता त्याच्यावर अटॅक करा, आणि ते केलं, मागे थांबले आणि अटॅक त्या ठिकाणी झालं. म्हणजे कुठेतरी हे मास्टर माइंड आहेत, हे आका लोक स्वतः हातात काही घेत नाहीत, ते कोणाला तरी पुढे त्या ठिकाणी करतात. त्यामुळे या नवीन आकाला आत्ताच कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे असं आमचं मत आहे. हा झुंडराज आणि गुंडाराज या महाराष्ट्रात चालणार नाही, त्यासाठी थांबवण्यासाठी आम्हाला जे काय करायचं त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करू.
तर त्यासोबतच जितेंद्र आव्हाड यांचा देखील एक व्हिडिओ आता भाजपातील सर्व नेते व्हायरल करत आहेत. जितेंद्र आव्हाड काल एक पत्रकार आपल्या फोनने शूट करत असताना त्याच्या हाताला मारलं आणि फोन खाली पडला. त्यामुळे भाजपचे आता सर्व नेते बोलले की पत्रकारांवर देखील हा लोकशाहीवर हल्ला आहे.
नितेश राणेंनी आरोप केलेला आहे
बघा, तो जो दुसरा जुना व्हिडिओ आहे, कधी कधी कसं असतं की एखादा इन्सिडन्स घडला, नाहीतर आपण जेव्हा औपचारिक चर्चा त्या ठिकाणी करतोय आणि आपलं ठरलं असेल की व्हिडिओ काढायचा नाही, तो व्हिडिओ काढला गेला, तर कधी कधी नेता हा असं एखादा हात लावला आणि चुकून मोबाईल पडला. आता ह्याच्यामध्ये तिथं वेगळं काय झालं, म्हणजे इथं तुम्ही काय करताय, गुंड घेऊन येतात, तिथं आव्हाड साहेबांनी हात लावला ना, का आव्हाड साहेबांनी सांगितलं हे गुंडांनो चला आता मारापिटी करा. इथं जे अधिवेशनात झालं, या पवित्र ठिकाणी झालं, गुंड आणले गेले आणि गुंडांचा वापर इथं मारहाणीसाठी केला. हा जो संदेश आहे हा सामान्य लोकांच्या मनामध्ये आणि सामान्य लोकांनी ऐकल्यानंतर या पवित्र ठिकाणावरचा विश्वास त्यांचा कमी होऊ शकतो, आमदारांचा विश्वास हा कमी करू शक होऊ शकतो आणि हे अतिशय घातक आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
हळूहळू येतील, व्हिडिओ येतील, फोटो येतील, कोण कार्यकर्ते, गाडीतून कोण उतरलं. आता आव्हाड साहेब दोन दिवसापूर्वी संतोष देशमुखांचे भाऊ गणेश देशमुख कदाचित ते आले होते, त्यांच्याकडनं समजून घेत होते, अरे काय परिस्थिती आहे, वकील काय म्हणतात, काय मदत लागते, कशा पद्धतीने काय गोष्टी चालल्यात. आणि हे माशे न्यू आका तिथं गाडी घेऊन आले, अंगावर गाडी घातली असती या दोघांच्या. मग दरवाजा उघडला, दरवाजा या दोघांना लागला आव्हाड साहेब आणि त्या गणेश देशमुखाला, तरी आव्हाड साहेब काय बोलले नाही. आणि मग बदला कसा काढतात इथं अधिवेशनामध्ये तुम्ही माना हारामारी करून. त्यामुळे हे जे काही नवीन आका आहेत अतिशय चुकल्या चुकीच्या पद्धतीने वागत आहेत आणि या सरकारचा त्यांना पाठिंबा आहे असं आम्हाला सगळ्यांना म्हणावं लागेल.
उशिरा आलेला शहाणपण आहे का त्यांचा? आता सगळे येलो पासेस बंद केले आहेत, सर्वांची चेकिंग होते. अमोल मिटकरी जे सत्ताधारी आमदार आहेत तेच बाहेर बसून आंदोलन करतात की आमच्या पीएनना आतमध्ये सोडले जात.
बघा, आज शेवटचा दिवस आहे, आज थोडंसं ते काय गोष्टी करतील, पण याच्या आधीच थोडंसं लक्ष देऊन जर काय केलं असतं. आणि कधी कधी ठीक आहे सिक्युरिटीचं काम आहे, तो जो अधिकारी आहे ते अडवतात, पण आमदार सुद्धा कधी कधी म्हणतात नाही नाही ह्याला सोडा नाही तर बघतोच. आणि मग त्याच्यात कुठेतरी एक प्रेशर, आणि सत्ताधारी आमदार असेल तर बिचारे जर सिक्युरिटीवाले त्यांची काही चूक नाही, चूक आहे, पण आता सत्ताधारी आमदार म्हणतो तुला बघतो, तुझी बदली करतो, हे करतो, ते करतो, आणि त्याच्यात ही माणसं आत आली. व्हिडिओ बघा आणि त्याच्याबरोबरचे फोटो बघा, आणि ती माणसं त्या न्यू आकाबरोबर कुठं कुठं तुम्हाला दिसतील, सोशल मीडियावर सगळे दिसतील. त्यामुळे नवीन आका काही बोलले कार्यकर्त्याला वाऱ्यावर त्यांनी आज सोडलं असलं, आम्ही आमच्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडत नाही, पाठीमागे राहतो. आणि हे जे काही लोक आहेत ज्यांनी गुंडाराज केला, मारामारी केली, ते त्या ठिकाणी नक्कीच त्यांच्या कार्य. दुसरं असंही असू शकतं, या नवीन आकाली भाड्यावरही लोक आणले असतील आणि भाड्यावर येऊन या ठिकाणी मारामारी करायला सांगितलं असेल, भाडेकरू सुद्धा गुंड असू शकतात. पण व्हिडिओ कोण, पोलिसांनी वापर करावा, व्हिडिओमध्ये कोण कोण आहे याचा शहानिशा करावी आणि त्या लोकांना शोधावं आणि त्यांना समोर आणावं. मग बघू दूध का दूध पाणी का पाणी. हा, अरे त्यांना लाज तरी आहे का या नवीन आख्याच्या कार्यकर्त्यांना? काय चार पन्नास एक लोक आहेत, पन्नास एक लोक येतात, जिथं कुठं कार्यक्रम आहे तिथं गोंधळ घालतात, बोलतात, बस तेवढंच त्यांचं काम. अहो मुली बरोबर कसं बोलायचं, त्यांच्या जितेंद्र आव्हाडच्या मुलीबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन तुम्ही बोलत असाल, जितेंद्र आव्हाड आव्हाडांच्या आई बहिणी तुम्ही काढत असाल, जर तुम्ही त्यांना मर्डर करण्याचं तिथं म्हणत असाल, त्यामुळे या नवीन आखाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची लेवल तुम्ही समजून घ्या. एक आजी, गरीब आजी, सतरा एकर जमीन त्या गरीब आजीची त्या ठिकाणी फाटकी साडी घालून बिचारी इकडे आली होती, तिची जमीन सतरा एकर जमीन ह्यांनी गिळली. अहो यांना त्यांच्या समाजाचं तरी कुठं काय पडलंय?
अहो, इथं जे सरकारमध्ये योजना आहे धनगर समाजाच्या मुला मुलींसाठी, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो या सरकारमध्ये. पण ह्यांना कसं आहे, कळवळ आहे, पण त्या बाबतीत तुम्ही काय करत नाही? सरकारमधलेच लोक पैसा खातात. आणि या सगळ्या जर शाळा बघितल्या, जे होळकर, राजे होळकरांच्या नावाली जी योजना आहे, त्याच्यामध्ये सगळ्याच शाळा ज्याच्या भ्रष्टाचार होतो, त्याच्यात पैसा काढला जातो धनगर समाजाच्या गरीब मुला मुलींच्या नावावर, हे सगळे भाजपचे लोक आहेत, हे सत्ताधारी आहेत. करू शकता का काय तुम्ही? तुम्ही समाजाचं नाव पुढे करता, समाजाचा वापर करता, कार्यकर्त्याला पुढे करता, मात्र समाजाच्या योजनेतूनच मलिदा खाता. लाज वाटली पाहिजे अशा लोकांना.